नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे पाच एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. हळदीचेही बाजारभाव पुन्हा आता पुढे बघणार आहोत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास, पंचेचाळीसशे सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर प्रायव्हेट बाजार समित्यामध्ये वाशिममध्ये दहा हजार पाचशे, दहा हजार सहाशे, सातशे या रेंजमध्ये चांगल्या तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे छप्पनशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चोपन्नशे रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर प्रायव्हेट बाजार समित्यामध्ये वाशिममध्ये चोपन्नशे, पंचावन्नशे, छप्पनशे या रेंजमध्ये हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे मार्केटमध्ये सतराशे क्विंटलची. आता हळदीचे बाजारभाव बघूया. हळदीला जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे तेरा हजार रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये हळदीची आवक आली आहे पस्तीसशे क्विंटलची आणि गट्टूला चौदा हजार, चौदा हजार पाचशे, पंधरा हजार या रेंजमध्ये गट्टूला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. हे होते आजचे बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा करा. धन्यवाद.